एक वेळेस मा भवानीने प्रश्न केला भोले बाबांना, भोले बाबा तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे? म्हणजे हो, खूप प्रेम आहे. एवढं प्रेम आहे भोले बाबाचं की भोले बाबाने जो बीज मंत्र आहे तो सुद्धा पार्वती मातेला सांगितला. पार्वती माता खुश. गेले भोले बाबा तपश्चर्येला. काही दिवसांनी नारद महर्षी आले. पार्वती माता म्हणाले, या या नारदजी या, कसं काय, बरं चाललंय? हो बरं आहे. मातोश्री तुमचं कसं काय? म्हणले आमचं एकदम मजेत, एकदम आनंदात. अहो म्हणले आनंदात मजेत हे फक्त म्हणावं लागतं म्हणले, पण काय सगळं काय संसारात आनंदात आणि मजेत असतंय का? नसतंय ना. एक मोटरसायकलवाला असा रस्त्याने चालला, एक माणूस घराच्या बाहेर ओट्यावर उभा होता. त्याने विचारलं, याने रामराम घातला, त्यांनी रामराम घातला. पहिले रामराम घालायचे आहे की नाही, आता ते good morning, good evening, good night आहे का नाही? आता हे अवघड आहे. पहिलं कसं होतं, राम राम आहे का नाही, किती वजनदार होतं राम राम. हा असं आहे, भारी होतं. राम राम म्हणले, राम राम. त्याने विचारलं कसं काय चाललं? म्हणले आनंदी आनंद. आता तो आनंदी आनंद म्हणला आणि याच्या शेजाऱ्याने इकडून उभं, का रे म्हणले कशाला खोटं सांगतो रे त्यांना, तुझ्या घरात कुठला आनंदी आनंद आहे? त्याने झालं कशाला तू मध्ये तोंड घालतो, माझ्या घरात आनंदी आनंद आहेच की. अरे कसला म्हणलं तुझ्या घरात आनंदी आनंद, दररोज तुम्हाला नवरा बायकोचे भांडणं होते तर कसला रे आनंद आनंद? त्याला सांगतोय आनंदी आनंद. याने सांगितलं भांडणं होऊ नाही तर काय हो, पण आमच्या घरात आनंदी आनंद. अरे कसला म्हणले, फार मारा मारा होते म्हणले तुमच्या, म्हणले आनंदी आनंद सांगतोय त्याला. हे बघ म्हणले मारामाऱ्या होणं तर काय हो, पण आमच्या घरात आनंदी आनंदच आहे. म्हणले कसं काय? म्हणले हे बघ आमचे भांडणं झाल्याच्या नंतर आहे ना, मारामाऱ्यावर ज्यावेळेस येतं ना तर ती मला लाटणं फेकून मारते, आणि ते लाटणं जर मी हुकावलं तर मला आनंद, आणि ते लाटणं बरोबर लागलं तर तिला आनंद. आहे का नाही म्हणले आनंदी आनंद आहे का नाही? असला आनंदी आनंद आपल्या घरात करू. गोपाल कृष्ण भगवान की जय.
पार्वती माता आनंदी आनंद म्हणता तुम्ही. हो, आनंदी आनंद आहे. नाही नाही नाही, तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद नाही. ज्या घरामध्ये पत्नीचा पतीवर पूर्ण विश्वास असतो आणि पतीचा पत्नीवर पूर्ण विश्वास असतो, पतीचं पत्नीवर पूर्ण प्रेम असतं आणि पत्नीचं पतीवर पूर्ण प्रेम असतं, त्याच घरात आनंदी आनंद असतो. म्हणलं मग माझं आहेच की नाही. नाव त्यांचं भोले, पण खऱ्या भोळ्या तुम्ही. नाही नाही, त्यांचं माझ्यावर खरं प्रेम आहे. महिला मंडळ ध्यानात ठेवा, तुमच्या जवळ जर येऊन तिसरा माणूस जर तुमची स्तुती करायला लागला तर समजा दाल में कुछ काला. हा, आणि माणसाला स्वतःची स्तुती लय आवडते, इतकी आवडते की बस त्याला निस्ता चहावर नाही फार नाश्ता करून पाठवणार. पार्वतीची स्तुती केली, नाव त्यांचं भोले बाबा आहे, पण खऱ्या तर भोळ्या तुम्ही. महादेव चॅप्टर आहे, चतुर आहे. म्हणले नाही हो, नाही नाही कसं म्हणता? अहो काही गोष्टी मनातल्या ते तुम्हाला सांगत नाही. काय खोटं बोलता तुम्ही, सांगताय ते मनातल्या गोष्टी. अहो नाही सांगत. नाही हो, त्यांनी फार बीज मंत्र सुद्धा मला सांगितलं तर. हे बघा, जर मनातलं सांगतच म्हणता ना, मग आता मला सांगा, भोले बाबाच्या गळ्यामध्ये किती मुंडक्याची माळ आहे? आता पार्वतीनं तरी कधी मोजली होती, मग आठवण करून मोजायला लागली. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10. हा बरोबर 10. आता मला सांगा पार्वती माता, हे 10 मुंडके कोणाचे? म्हणले ते काही मला माहित नाही. बघा बरं, सांगितलं का तुम्हाला? नाही म्हणलं, पण मी त्यांना विचारलं नाही ना, म्हणून त्यांनी सांगितलं नाही. विचारलं नाही ती गोष्ट सांगू सोडून द्या, पण त्यांचं सांगणं काम होतं का नाही? पण ते विचारल्यावर सांगतील ना, सोडून द्या म्हणले. नारायण नारायण गेलं निघून. पार्वतीच्या डोक्यामध्ये भोलेबाबाचं खरं प्रेम आहे का नाही? 1 2 3 4 5 7 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, कोणाचे असावे मुंडके, कोणाचे असावे मुंडके? डोक्यात तेच. तपश्चर्यावरून भोले बाबा आले. दररोज आल्या आल्या हातपाय धुवायला पाणी द्यायचं, तांब्याभर पाणी प्यायला द्यायचं, बसायला टाकायचं, असा दररोजचा क्रम होता. आज क्रम बदलला. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. भोले बाबा विचार की ही माझ्याकडे काय बघायला लागली आज असं. बरं, आल्या आल्या तांब्या भरून पाणी द्यावं हे द्या ना. भोले बाबा तुमचं माझ्यावर खरं प्रेम आहे का? म्हणलं इकडून निघाला आज खरं प्रेम आणि खोटं प्रेम.
भोले बाबा म्हणले हा. मग तुम्ही तुमच्या मनातल्या गोष्टी मला सांगता का? पार्वती, इथं कोणी येऊन गेलं का? पार्वती म्हणले 2-4 दिवस झाले तेव्हा नारद आले. म्हणले मग बरोबर, मग काय हरकत नाही. म्हणले आता तू विचार. हा नारद म्हणले हा बरोबर, खरं प्रेम आहे तुझ्यावर. मग मला सांगा, तुमच्या गळ्यात ही 10 मुंडक्याची माळ कोणाची? भोले बाबा म्हटले पार्वती, हा प्रश्न तू विचारू नये आणि मी सांगू नये. म्हणले बस नारदाचंच खरं आहे, नारदाचंच खरं आहे. नाही नाही, कोणाची सांगा. पार्वती दे सोडून, कशाला नादी लाग. नाही नाही म्हणले सांगितलंच पाहिजे तुम्ही. अगं पार्वती नको नादी लागू, दे सोडून. नाही नाही, मग नारद म्हणतात तेच खरं, तुमचं माझ्यावर खरं प्रेम नाही. आता आले का पंचायत. भोले बाबाने सांगितलं पार्वती, हे जे काही 10 मुंडके आहेत ना, 10 टवक्या जे आहेत ना, ह्या माझ्या प्रियशीच्या आहेत. हा नारद म्हणतात तेच खरं, तुमचं माझ्यावर खरं प्रेम नाही. पार्वती शांत हो. कोण आहे ती फक्त मला सांगा, बघते तिच्याकडं मी. कोण चांडाळी आहे? पार्वती तू थोडस धीरानं घे, शांत ग बाई, थोडं थांब. नाही नाही नाही, कोण ती? मग भोले बाबाने सांगितलं अगं बाई, ती दुसरी तिसरी कोणीच नाही, हे जे 10 मुंडके आहे हे माझ्या प्रियशीचे आहे, म्हणजे तुझेच आहे आणि तूच माझी प्रियशी आहे. आत्ताशी जरसं बरं वाटलं, तुम्हाला बी बरं वाटलं असेल आत्ताशी. भोले बाबा तुमचं माझ्यावर एवढं प्रेम आहे? म्हणजे हो, तू ज्या ज्या वेळेस जन्म घेते त्या त्या वेळेस माझ्याच बरोबर लग्न करते, आणि ज्या वेळेस तुझा तो देह संपतो त्यावेळेस तुझी आठवण म्हणून तुझं एक मुंडकं मी गळ्यामध्ये हा अडकवतो. असं 10 वेळेस तू जन्म घेतला आणि 10च्या वेळेस 10 ही मुंडके मी तुझी माझ्या गळ्यात घातले, एवढं प्रेम तुझ्यावर आहे. हो म्हणजे खरं आहे. भोले बाबा चुकलं बरं का माझं, माफ करा. भोले बाबा एक शंका आहे, विचारू का? म्हणले आता काय तो विचारायचं बाकी ठेवलं, विचार.
म्हणजे भोले बाबा, मी 10 वेळेस जन्माला आले आणि तुमच्याच बरोबर लग्न केलं. हो म्हणले, तू माझ्याच बरोबर लग्न करते. भोले बाबा, मी 10 वेळेस जन्माला आले, 10 वेळेस मेले, तुम्ही एकदाही नाही मेले, तुम्ही एकदाही नाही मेले. पार्वती कशाला हे डोकं लावते? म्हणले नाही, तू 10 वेळेस जन्माला आली, 10 वेळेस मेली, मी एकदाही नाही मेलो. म्हणजे तुम्ही एकदाही कसे काय नाही मेले? भोले बाबाने सांगितलं त्याचं कारण आहे. म्हणजे काय कारण आहे? म्हणजे त्याचं कारण असं आहे, माझ्याकडं हे भागवतीय ज्ञान आहे म्हणून मला मृत्यू येत नाही, मी मरत नाही. असं होय, हे गणित आहे न काय? म्हणजे हो. भोले बाबा आणखीन एक विचारू, आता काय राहिलं तुझं? म्हणले भोले बाबा खरं सांगा, कलियुगातल्या एखाद्या नवऱ्याची बायको जर आजारी पडली तर तो नवरा तिला मरू देतो का दवाखान्यात नेतो? काय करतो? दवाखान्यात नीट करतो का मरू देतो? नीट करतो. मग कलियुगातला सर्वसामान्य नवरा जर बायकोला एवढा जीव लावतो, तो मरू देत नाही, तर तुम्ही मला 10 वेळेस कसं मरू दिलं? का मरू दिलं? तुमचं जर माझ्यावर खरं प्रेम असतं तर तुम्ही मला मरूच दिलं नसतं. ज्या अर्थी तुम्ही मला मरू दिलं त्या अर्थी तुमचं माझ्यावर खरं प्रेम. तुमच्याकडे जर ते भागवताचं ज्ञान होतं तर ते भागवतीय ज्ञान तुम्ही मला का दिलं नाही? भोले बाबाने सांगितलं, पार्वती, हे भागवतीय ज्ञान मी तुला देत होतो, द्यायला सुरुवात केली होती, सांगायलाही सुरुवात केली होती, तूही ऐकत होती, पण ऐकता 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 तू मध्येच काय झाली? तुम्हाला कसं काय माहिती? हे मी तर सांगितलंय नाही अजून, तुम्हाला माहिती कसं काय? ऐकता ऐकता काय झाली? झोपली, आणि तुला हे भागवतीय ज्ञान मिळालं. आणि हेच भागवतीय ज्ञान तिथं जवळ बसलेला एक पोपट, एक शुक, त्या शुकाने हे भागवतीय ज्ञान ऐकलं, ते तुला मिळालं नाही आणि त्याच्याकडे गेलेलं आहे. गोपाल कृष्ण भगवान
की जय.